सध्या प्रत्येक घरात वीज बिल झपाट्यानं वाढतंय, विशेषतः उन्हाळ्यात. आता उन्हाळा संपत आला असला तरी पावसातही fan, lights चा वापर केलाच जातो. याशिवाय ए सी, fan, फ्रीज आणि स्वयंपाकघरातील काही उपकरणं सतत वापरली जात असल्याने वीज जास्तच वापरली जाते आणि बिलही तितकंच वाढतं. मात्र काही छोट्या सवयी बदलल्या तर मोठ्या प्रमाणात वीज आणि पैसे दोन्ही वाचवता येतील. कसं ते जाणून घेऊयात. जर तुम्ही ए सी वापरत असाल तर कॉमन ए सी ऐवजी इन्व्हर्टर ए सी वापरणं फायद्याचं ठरेल. हे ए सी रूमच्या तापमानानुसार कंप्रेसरची स्पीड आपोआप बदलतात, ज्यामुळे कमी वीज खर्च होते. लक्षात घ्या, फाईव्ह स्टार रेटिंग असलेले इन्व्हर्टर ए सी सगळ्यात उत्तम असतात. खूप वेळा कोणीही रूममध्ये नसतानाही पंखा सुरूच असतो. ही सवय वीज बिल वाढवणारी ठरते. त्यामुळे पंखा तेव्हाच चालवा जेव्हा खोलीत कोणी असेल. याशिवाय त्याची वेळोवेळी साफसफाई करायला आणि देखभाल करायला विसरू नका. मायक्रोवेव्ह, टोस्टर, ओव्हनसारखी उपकरणं वापरल्यानंतर अनेकदा ती स्टँडबाय मोडवरच ठेवली जातात. त्यामुळे वापर झाल्यावर ती पूर्णपणे बंद झालीत की नाही हे अवश्य चेक करा. घरात अजूनही जुने बल्ब, जुनी फ्रीज, वॉशिंग मशीन असेल तर ती आता बदलण्याची वेळ आली आहे. फाईव्ह स्टार रेटिंग असलेली उपकरणं आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी वापरणारी साधनं वापरल्यास वर्षाकाठी हजारो रुपयांची बचत नक्कीच होईल. फोन चार्जिंग झाल्यावर चार्जर प्लगमधून काढणे, टी व्ही स्टँडबाय मोडवर ठेवणं टाळावं. दिवसा अनावश्यक lights बंद करावेत. अशा छोट्या गोष्टींचं भान ठेवल्यास तुम्ही महिन्या महिन्याला बऱ्याच प्रमाणात वीज बिल वाचवू शकता. थोडी जागरूकता आणि स्मार्ट सवयींचा अवलंब तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरू शकतो आणि या सवयी विजेची बचत आणि खिशाला दिलासा देणाऱ्या नक्कीच आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.